मित्रांनो, विहिरीतला कॉल आहे. रसल वायपर जो घोणस तो पकडण्यासाठी बोरगाव या गावामध्ये आलो आहे. निर्झरा माय आहे जी भारतातील रसल वायपर घोणस सापाची स्पेशलिस्ट, ज्यांनी 3-3 4-4 असे साप पकडले, ती बिचारी आपल्यासोबत. मित्रांनो, भारतातले महिला सर्पमित्र, आपल्या देशातली पहिले आणि घोणस स्पेशलिस्ट माय भगत पण आहे संघ. साप पकडायल्यात. सुट्टीला, उन्हाळ्या सुट्टीला आल्यानंतर हे असलं करणं चुकीचं आहे, बरोबर ना भगत? मामाकडं आल्यानंतर चुकीचं आहे ना? हां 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 हां.
असं कोण म्हणते चुकीचं आहे?
तू का आलायस माईसोबत? मी विहिरीत सोडेल म्हणून माईला. हां, मग मामा राहून दे पावडं हिला.
ऊपर है पानी, 10-15 फीट तक रहेगा, तो इसको कि उल्टा पुल्टा हो रहा है, उसमें पानी रहता है और यहाँ पे झाड़ुओं के ऊपर वगैरह चढ़ा होगा, गलती से उसमें गिरा होगा, तो इस कुएं में बिना
नाही येत नाही. एवढंच नशीब चांगलं नाही रे, लवकर मरेल खाली बघ. नशीब चांगलं लागतं. मध्ये अलकोटमध्ये कोण धरली ना शेततळ्यात?
तुमच्या गावात धरल्या तो,
तिथं धरलेलं आहे, कुठे धरलेलं आहे इथं?
उतारे कुएं में हम उसको बचाने की कोशिश करेंगे।
त्यांचं नाव काय माहीत नाही, मारुती भाऊ रात्रीचं घेऊन आलतं.
मतलब उसको अटकने जैसी चीज बांध के
शेततळ्यात एक मत धरले होते आता
पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, वाईट आहे बरं का आपल्यासाठी हे साप, बेकार साप आहे.
कुठलं
मला बांधता येते की हे असं स्टँड राहावं,
ते मामा तिथं आहे की तुमच्याजवळ उभारलंय शेतकरी बांध, मामा ते बांधाव फावड कोणतर बांधून देते रशी.
मग तेच म्हणते शेतकऱ्यांना बांधता येते ते. हे बाबा घ्या, मग हे स्टँड राहतंय, कळलं ना?
असं बांधते ते बांधतात बघ.
फोन उचलतो सोडून मी इथं आहे.
असं पण नाही राहणार.
तसं बी नाही रे,
थांबा एक मिनिट, मी प्रयत्न करते, मला आठवत नाही आहे पण प्रयत्न करते, थांबा.
त्यावरच येतात. असं जुलतं वर ठेवायचं ना.
कशाला?
हे करणार जात नाही.
संकेत दादा काय करायला
पण तेवढं सगळं रस्सी वडायला लागणार.
आणि सगळी ना इथं वर मारायचे ना.
आता बांधायचं आहे.
अजून इथे एक बांधायचं म्हणजे
हो जीवा, इकडं आपल्याकडं
भगत खाली जातो, भगत तुझा जा रे भैया.
तिकडं दगड मारून इकडं आणलं पाहिला.
तिकडं थोडं हे करा त्याला.
यार न काय करायला पडशील की सर मागे. बाळ
पलीकडे जात गेलं पलीकडे.
मग आता तिकडे येतोय,
तू मारू नकोस कर, तुझा नेम लय.
मी दगड आल्या पलीकडे गेलं. गेलं नाही पलीकडे. बघ गेलं पलीकडे.
मार नको दगड, येतोय आता भैया.
फास्ट पळतंय रे.
गेलं नाही पलीकडे.
नाही दोन्हीकडे
एक बघितलं
दमलंय.
दमले म्हणजे 2 दिवस पवायला लागले.
बघते की
त्याला बसायची जागाच नाही अजिबातच. कसं
त्या दगडावर बसलेला.
भुसते आहे. हा भुजत नाही, थांबा. देवा मागे एक तोला.
नको नको.
नाही नको काय करू.
नाही नाही अजून नाही. हा हा हा
गेला.
नाही नाही नाही, निम्म जात निम्म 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 निम्म.
मागं
Mama.
हाय असंच दे, हाय असंच दे, काय करू नका, थांबा जरा, ते येते पुढे येते, थांबा एक खालून नका, पुढे येते.
चालली पुढे.
येते पुढे.
चाललंय चाललंय.
उचला.
अरे अरे अरे.
बघा, आली बघा.
ओके माय.
हे लागा हे.
नाही, नाही, नाही,
ती लागा बरोबर गेम करायला.
जाऊन दे, उलट्या बाजूला बांधा. शेंडा आहे त्याला बांधायची कॅरेट. शेंडा शेंडा हा.
आता का होते बघा.
तिकडे गडी जाईना.
त्या कासऱ्याला बघून जायना.
दिप्याला हांटला पाहिजे.
बस.
लास्टला घेऊन आला, पहिला घेऊन ये म्हणलेलं नाही तुला.
दोन खेळ झाला.
माय सावत.
हो मुरे बा.
माय भिंतीकडे घ्या दोऱ्यात आहे.
हा येतंय येतंय.
नाही चपलं तर तुझी चपलं आता माघारी माघारी होती बा आता.
आमच्या आईला चालू आहे.
बघ की. त्यांचे दिवस आमचे उपकार.
हा चालेल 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 चालेल.
चाललंय चाललंय.
ए.
तुझा दगड लागायची इकडे.
अर्जुन त्याला मारतोय बरोबर मुंडी वर.
बिना कामाचं. म्हणून मी हाणून झालो.
नाही अर्धा.
करू नका, वरडू नका माय.
हे का बसा.
आले बघा.
थांबा थांबा.
फिरते ती फिरते हाण.
हे त्याच्या
हा सोडा. काय सांगितले?
थांब थांब थांब, आता जाते जाते. ओके.
ठोकीत गेलो.
आमची मस्ती पण दुपारी बघितली असती.
पुन्हा डावला.
हाव हाव.
महाराज मला मारला त्याला वाचायला प्रयत्न चालू आहे.
थांबा थांबा थांबा, उचला बघ, थांबा.
हळूहळू माय.
हा, आले बघा.
जरा प्रेम.
उचला, बाक्क दिशी बाक्क दिशी.
बाकी दिवशी कुठं?
हा, आले बघा, आले बघा. अरे आतच आहे, कुठे जाते?
जातो नाही कुठं.
माय.
राहू दे म्हणत होते, बघ कुठे गेला.
तू गेला ना सापणी गेला.
ते पणवती होतं बघ तिथे त्या.
माय तिकडे येऊ काय? हो तिकडे चला, इकडे कोणी येऊ नका.
काकांची मुलाखत घ्या काका.
कुएं का गहराई जो था.
सुतळी आहे.